नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण GMCचे झालेले पेपर बघतोय. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचे हे पेपर घेतले TCSने आणि हे पेपर बघा, मनपा भरतीच्या जे ॲड निघालेले आहेत, मीरा भाईंदरची ॲड आली आहे, ठाण्याची आली आहे किंवा इतर विविध ॲड येत आहेत, जाहिराती येत आहेत, त्यासाठी त्यानंतर तलाठी भरतीसाठी, ग्रामसेवक भरतीसाठी हे लेक्चर तुम्हाला उपयुक्त पडणार आहे. GMC तर आहेच. प्रश्न कसे येत आहेत? मार्च 2025मध्ये प्रकाशित झालेले संजीव चोप्रा यांचे कोणते पुस्तक भारताच्या दुसऱ्या पंतप्रधानांचे चरित्र आहे? आता दुसरे पंतप्रधान कोण हे आम्हाला माहीत असेल तर आमचं काम आणखी सोपं होतं. हे दिलं India after Gandhi, the accidental prime minister, the great conciliator, Lal Bahadur Shastri and transformation of India, Shastri the untold story. दुसरे पंतप्रधान आपल्याला माहीत आहेत की लाल बहादूर शास्त्री. आणि संजीव चोप्रा यांचं जे पुस्तक आलेलं आहे ते the great conciliator, Lal Bahadur Shastri and transformation of India हे ते पुस्तक. चालू घडामोडीवरचे प्रश्न कसे येत आहेत, किती आधीचे येत आहेत? हा पेपर जुलै ऑगस्टच्या दरम्यान होतोय आणि प्रश्न तुम्हाला त्याच वर्षातले मागच्या 6 महिन्यातले दिसत आहेत. जानेवारी 2025चा हा प्रश्न होता, कोणत्या सामाजिक कार्यातील त्यांच्या आयुष्यभराच्या सेवेसाठी त्यांना पद्मभूषण पुरस्कार भेटला? तुम्हाला नागरी पुरस्कार. तुम्ही जेव्हा पेपर द्यायला जाणार आहे आता 2025चे किंवा 26चे, तुम्हाला 2026साठी सुद्धा हे व्हिडिओ उपयुक्त ठरणार पूर्ण वर्षभरासाठी. त्याच्या आधी एक 8 महिने ते 12 महिने त्या कालावधीतलं करंट अफेअर्स तुम्ही केलं पाहिजे. मग भारतरत्न, पद्मभूषण, पद्मविभूषण, पद्मश्री हे सगळे पुरस्कार, कोणता पुरस्कार कोणाला भेटतोय, कशासाठी भेटतोय ते आपलं माहीत असावं. अरुणा रॉय, मेधा पाटकर, इला भट, साध्वी ऋतंभरा. बघा इथे जो पद्मभूषण भेटलाय ना, या चारपैकी एकच नाव इथे आहे, साध्वी ऋतंभरा यांना हा पुरस्कार भेटतोय. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम 2025 जागतिक लिंगभेद अहवाल आहे, भारत कितवा आहे? बघा 134, 31, 25, 45 वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचा हा अहवाल आहे. उत्तर द्यायचं आहे, त्यामध्ये भारत 131वा आहे. मार्च 2025 खालीलपैकी कोणत्या मंत्र्यांनी इंडिया बायो इकॉनॉमी रिपोर्ट 2025 आणि बायोटेक स्टार्टअपसाठी बायोसारथी मेंटरशिप इनिशिएटिव्ह प्रकाशित केलं? बघा जीतनराम मांझी, धर्मेंद्र प्रधान, पियुष गोयल, डॉक्टर जितेंद्र सिंह.
बघा, 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. India bio economy report 2025, biotech startups, त्यासाठीचं बायोसारथी मेंटरशिप इनिशिएटिव्ह. कोणता मंत्री? मंत्र्याशी निगडीत प्रश्न. डॉक्टर जितेंद्र सिंह. आता ते मंत्री कोणत्या खात्याचे आहेत, त्यांच्याकडे कोणती मिनिस्ट्री आहे हे तुम्हाला माहीत असेल तर तुमचं उत्तर सोपं जातं. त्याच्यामुळे मंत्रिमंडळ जे आहे ते तुम्हाला माहीत असणं या ठिकाणी गरजेचं आहे असं मला वाटतं. पुढे जातोय आपण. एप्रिल 2025 आहे, त्यामध्ये मंजूर झालेल्या भारताच्या 5व्या पिढीतील स्वदेशी स्टील्थ फायटर जेट या प्रकल्पाचं नाव काय? थोडंसं अवकाश, थोडंसं संरक्षण यावर प्रश्न सातत्याने आलेले. AMCA, HAL super Sukhoi, Tejas MK2, LCNAV, stealth fighter jet जे की 5व्या पिढीतलं आहे, स्वदेशी आहे. सध्या आपल्याला माहिती आहे स्वदेशीला आपण महत्त्व देतोय. ॲडव्हान्स मीडियम कॉम्बॅट एअरक्राफ्ट आपण ज्याला म्हणतोय ना ते. पुढे जातोय मी. 6 नंबरचा प्रश्न आहे. 16 ते 28 एप्रिल 2025 दरम्यान आयोजित केलेली डस्टलिक 6 हा भारत आणि कोणत्या देशादरम्यानचा संयुक्त लष्करी सराव होता? बघा, डस्टलिक 6 कझाकस्तान, उझबेकिस्तान, किर्गिस्तान, पाकिस्तान. 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. डस्टलिक 6 हा जो सराव आहे तो भारत आणि उझबेकिस्तान मधला आहे. तुम्हाला संयुक्त लष्करी सरावांवर प्रश्न येत आहेत. लष्करी सराव तुम्हाला व्यवस्थित करायचे, त्यावर मी चालू घडामोडीचे सेशन घेतोय. चालू घडामोडीचे सेशन तुम्हाला जे आपले बॅचेस आहे त्यामधील कंटेंटमध्ये चालू घडामोडीचं फोल्डर आहे, त्यामध्ये तुम्हाला सगळे PDF आणि त्यावरचे लेक्चर्स मी देतोय. बघा, महाराष्ट्रातलं सर्वात उंच शिखर हे सगळ्यांना माहिती आहे. फक्त मला तुम्हाला थोडंसं आणखी हुशार बनवायचं आहे. त्याची मीटरमधली उंची आणि त्याची फुटामधली उंची तुम्हाला सांगता आली तर बेस्ट आहे. हा जिल्हा विचारला अहमदनगर, तालुका विचारला अकोले. तुम्ही गेलायत काय शिखरावर म्हणाल तर यस, तुम्ही नसेल गेला तर जा कधीतरी. पावसाळ्यामध्ये जायचं, जुलै ते सप्टेंबरच्या दरम्यान तुम्ही गेलात तर मजा येणार. महाराष्ट्रातील सर्वात मोठा औष्णिक वीज प्रकल्प कोणत्या ठिकाणी आहे? बघा, औष्णिक वीज तारापूर, नाशिक, सोलापूर, चंद्रपूर. सर्वात मोठा, त्याचं नाव मला सांगायचं आहे. बघा, आता त्या जिल्ह्याचं नाव सांगितल्यावर तुम्हाला प्रकल्पाचं नाव सांगता आलं पाहिजे. आणि तो आहे चंद्रपूरमधला. कोणता आहे? औष्णिक वीज, कोळशावर तयार होणारी वीज जी आहे त्या संदर्भातला. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? बघा, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ 1985, 77, 87, 70 कधीची स्थापना आहे?
आणि हा पर्यावरणासंदर्भातला प्रश्न आहे. बघा बरं, पर्यावरणावर प्रश्न येत आहेत, पर्यावरणावरचे काही महत्त्वाचे कायदे विचारले जात आहेत, मंडळं विचारले जात आहेत, प्रदूषणावर प्रश्न येत आहेत. आणि हे GK अंतर्गत येते. हा, याला काही वेगळा विषय दिलेला नाही त्यांनी पर्यावरण. हे लक्षात घेण्यासारखं आहे. TCS पॅटर्नमधलं हे महत्त्वाचं आहे. Abhyas katta ॲप्लिकेशन आहे, DMER साठीची अग्निपंख बॅच, वनरक्षकसाठीची स्पेशल बॅच, मुख्य सेविका, सरळ सेवेची बॅच तुमच्यासाठी या ठिकाणी चालू आहे. हा नंबर आहे, व्हॉट्सअप कॉलिंगला तुम्ही वापरू शकतात. काही अडचण असेल कॉल करू शकतात, व्हॉट्सअपला मेसेज टाकू शकतात, तुम्हाला माहिती भेटून जाईल. यावर्षी दख्खन येत बहमनी सल्तनतीची स्थापना झाली. बघा, बहमनी सल्तनत कधी स्थापन झाली? पुढचा प्रश्न येतो, कोणी स्थापन केली? आणि हा इतिहास आहे मध्ययुगीन भारताचा इतिहास. कोणताही इतिहास वाचायचा आहे, प्राचीनही वाचायचा आहे, मध्ययुगीनही वाचायचा आहे आणि आधुनिक तर वाचायचाच वाचायचा आहे. 1325, 47, 90, 1296 बहमनी सल्तनत. 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. 1347 मध्ये बहमनी सल्तनतीची स्थापना होते. खालीलपैकी कोण महाराष्ट्रातील नव्हते म्हटलंय बघा. महाराष्ट्रातले कोण नव्हते? गोपाळकृष्ण गोखले, बिपिनचंद्र पाल, बाळगंगाधर टिळक, महादेव गोविंद रानडे. आता महाराष्ट्रातले नेते म्हणा, त्या काळातले म्हणजे राष्ट्रासाठी लढणारे म्हणा, स्वातंत्र्य चळवळीतले हे नेते आहेत. गोपालकृष्ण गोखले महाराष्ट्रातलेच आहेत, बाळगंगाधर टिळक महाराष्ट्रातलेच आहेत, महादेव गोविंद रानडे इथलचेच आहेत. लाल बाल पालमधले हे बिपिनचंद्र पाल कोणत्या राज्यातील होते हे मात्र तुम्हाला सांगता आलं पाहिजे. चला, महाराष्ट्र सरकारकडून हरित प्रमाणित इमारतीसाठी, ज्याला आपण ग्रीन सर्टिफाईड बिल्डिंग म्हणतोय, काय प्रोत्साहन दिले जाते? बघा, हरित प्रमाणित इमारत, ग्रीन सर्टिफाईड बिल्डिंग, मुद्रांक शुल्क माफी, अनुदानित वीज पुरवठा, अतिरिक्त मजल्यावरील जागेचा निर्देशांक, मालमत्ता करामध्ये सवलत. कशाला प्रोत्साहन देतं? बघा, मुद्रांक शुल्क माफी, अनुदानित वीज पुरवठा, अतिरिक्त मजल्यावरील जागेचा निर्देशांक की मालमत्ता करामध्ये सवलत. या ठिकाणी जे अतिरिक्त मजल्यावरील जागेचा निर्देशांक आहे त्यासाठी हरित प्रमाणित इमारतीसाठी त्याला प्रोत्साहन दिलं जातं. अतिरिक्त मजल्यावरील जागेच्या निर्देशांकासाठी थोडं वेगळं आहे, हटके आहे, पण प्रश्न आलाय. मुझफ्फरपूर बॉम्बस्फोटाची घटना कधी घडली? बघा, इतिहास आहे, आधुनिक भारताचा इतिहास आहे. मुझफ्फरपूर बॉम्ब खटला. आता इथे तुम्हाला अतिरिक्त माहिती काय करायची? हा खटल्याशी संबंधित कोण होतं? हा बॉम्बस्फोट चालवला यामागचे रिझन काय होते? बॉम्बस्फोट झाला होता, कोणी केला आणि कधी झाला? पुढे मग वकीलपत्र वगैरे त्या बाबी येतात. 1908 याच्यामध्ये कोणते क्रांतिकारक होते?
असे प्रश्न येणार आहे. आता याच्यावर मी लेक्चर घेतलेले आहे. तुम्हाला इतिहासाचे बेसिक सेशन सगळे तुमच्या कोर्समध्ये अवेलेबल आहे. तुम्हाला जे मी म्हणतो ना, तुम्ही कोर्स परचेस केल्याबरोबर 1200+ लेक्चर्स तुम्हाला भेटणार GMCचे, किंवा कोणती बॅच घेतली तरी तिथे 1200-1300 लेक्चर्स आहेत. तर ते हे लेक्चर आहे, हे सगळं शिकवलं आहे त्याच्यामध्ये मी. 11वीचा इतिहास शिकवला आहे, क्रमिक पुस्तक शिकवले, 8वी 9वी 10वीचे शिकवले, लाईव्ह घेतले. ते लाईव्ह सेशन सध्या तुम्हाला आता सध्या सगळे रेकॉर्डेड स्वरूपात अवेलेबल आहेत, स्क्रीनवर घेतलेले आहेत सगळे. ओके. नाग नदीतील प्रदूषण कमी करण्याचा प्रकल्प कोणत्या वर्षी मंजूर करण्यात आला होता? 2021, 18, 19, 23. नाग नदीचं प्रदूषण कमी करायचंय प्रकल्प 2021 मध्ये मंजूर करण्यात आला. नागपूर येथील मिहान म्हणून ओळखले जाणारं जे मल्टी मॉडेल आंतरराष्ट्रीय कार्गो हब आणि विमानतळाचं विकास काम कोणत्या वर्षी सुरू झालं? मिहान मल्टी मॉडेल आंतरराष्ट्रीय कार्गो हब 2000, 2018, 2005, 2006. 3 नंबरचा प्रश्न आहे, 2005 मध्ये हे सुरू झालं. वायू हे जास्त संपीड्य का असतात? बघा, जास्त संपीड्य म्हटलेलं आहे वायूला, म्हणजे त्याला असं दाबून ठेवलं जातं, त्याचे कण घट्ट बांधलेले असतात, कण खूप लांब असतात, त्याची घनता जास्त असते, कारण त्यांच्यामध्ये तीव्र अणुरेणू बल असतात. 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. संपीड्य असतात याच्या मागचं कारण तुम्हाला विचारलंय, त्यांचे कण जे आहेत ना ते खूप लांब असतात, हे उत्तर या ठिकाणी. कण लांब असतात वायूचे, वायू, द्रव आणि स्थायू तिघांचं जे संपीड्यन आहे त्यामध्ये बदल आहे. पुण्यातली कार्ले आणि भाजे लेणी ही कशाशी, कोणत्या धर्माशी? पारशी, बौद्ध, जैन, हिंदू. बघा भूगोलावर प्रश्न आहे, थोडासा धार्मिक भूगोलावर हा प्रश्न आहे. कार्ले आणि भाजे लेणी ही बौद्ध धर्माशी संबंधित आहे आणि आपण बघतो महाराष्ट्र भारतामध्ये बौद्ध धर्माचा खूप सारा प्रसार त्या कालावधीत झाला होता आणि त्या धर्माचा पगडा आपल्याला त्या कालावधीत दिसतो, लेण्यांवर मुख्यत्वे दिसतो. तुम्हाला वेरूळ अजिंठामध्ये सुद्धा ते दिसेल. 1965, 63, 94, 49 बॉम्बे प्रांतिक महानगरपालिका कायदा कधीचा आहे? 6 नंबरचा प्रश्न आहे. बॉम्बे प्रांतिक महानगरपालिका कायदा 1949 सालचा आहे, हे लक्षात ठेवा. शहरी कचऱ्यामुळे नागपुरामध्ये मोठ्या प्रमाणावर प्रदूषित झालेली आणि धोक्यात आलेली पिओली नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? आता तुम्ही म्हणाल नागपूरवर दिसतंय हो, पण हा पेपर आहे ना GMCचा पेपर आहे. ओके, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. आता मेडिकल म्हणजे थोडंसं याच्याशी संबंधित आहे, वैद्यकीयशी संबंधित आहे, त्यामुळे महाराष्ट्रभरातल्या कोणत्याही जिल्ह्यावर प्रश्न येऊ शकतो. आता पिओली नदी तुम्हाला विचारली आहे, कान्हा, गंगा नदी, पेंच नदी, नाग नदी कशाची उपनदी आहे असं विचारलंय. नाग नदीची उपनदी आहे. बघा आता नागपुरामध्ये तुम्हाला माहित असलं पाहिजे मुख्य नदी कोणती असणार आहे, नागच आहे ना, उत्तर तिथेच येतं. ऑलिम्पिकमध्ये वैयक्तिक सुवर्णपदक जिंकणारा पहिला भारतीय खेळाडू तुम्हाला विचारला.
ऑलिम्पिक वैयक्तिक सुवर्णपदक. कर्णम मल्लेश्वरी, नीरज चोप्रा, राज्यवर्धन सिंह राठोड, अभिनव बिंद्रा. बघा, पहिला भारतीय खेळाडू वैयक्तिक सुवर्णपदक जिंकणारा अभिनव बिंद्रा हा आहे. भारतीय संविधानातील अनुच्छेद 323A हे कशाशी संबंधित आहे? बघा, कर विवादांच्या निवाड्यासाठीचं न्यायाधिकरण, आंतरराज्यीय जेल विवादात सर्वोच्च न्यायालयाची समकक्ष अधिकारिता, प्रशासकीय न्यायाधिकरण सेवा संबंधित बाबी, संसदेच्या आणि राज्य विधानसभेच्या निवडणुकीतील वाद. अनुच्छेद 323 बघा कशा संदर्भात आहे? जे प्रशासकीय न्यायाधिकरण असतं, मॅट म्हणतो आपण त्याला, महाराष्ट्रा संदर्भात, जे ट्रायब्युनल असतं ना प्रशासकीय ॲडमिनिस्ट्रेटिव्ह, त्याच्या संदर्भातल्या तरतुदी कलम 323 अ मध्ये आहे भारतीय संविधानाच्या, माहीत असावं. मानवी शरीरामध्ये अन्न आणि हवेसाठी कोणती रचना एक सामायिक मार्ग आहे? अन्न आणि हवेसाठी श्वासनलिका, कंठ, अन्ननलिका, ग्रसनी. 3 नंबरचा प्रश्न आहे. अन्नही जाते आणि हवाही जाते, दोन्ही जाते. बघा, श्वासनलिकेमधून फक्त श्वास जाणार, अन्ननलिकेमधून फक्त अन्न जाणार, हे दोन तर कट. कंठ इथे याच्यासाठी आवाजासाठी तुमचं स्वरयंत्र आहे, इथे ग्रसनी आहे, ग्रसनी. बघा, हा विज्ञानाचा प्रश्न, विज्ञानही करायचं आहे, सोडून काहीच चालणार नाही आहे. तुम्ही सोडलं तुम्हाला सोडणार. तलाठी भरती चाणक्य बॅच TCS पॅटर्ननुसार झालेले पेपर, सराव पेपर, नोट्स सगळं भेटणार तुम्हाला. पशुधन पर्यवेक्षकची बॅच आहे, GMCची बॅच आहे, नगर परिषद मनपा. बघा आता या ठिकाणी ना ही मोठी जाहिरात आली आहे, मनपा नगर परिषदेच्या मीरा भाईंदरची सुद्धा जाहिरात आलेली आहे. त्याचे व्हिडिओज मी टाकले, त्याचे PDF मी abhyas katta ॲपवर एक्झाम अपडेट नावाचं एक फोल्डरच बनवलं आहे तुम्हाला. एक्झाम अपडेट आता जेवढ्या मागच्या 8-15 दिवसात जाहिराती आल्या त्या सगळ्या तिथे अपलोड केल्या आहे मी. ते एकदा बघा, तुम्हाला जिथे क्वालिफिकेशन तुमचं बसत असेल तिथे भरा आणि विजयी व्हा. त्यासाठी विजयी भव बॅच आहे. ग्रामसेवकची विजेता बॅच चालू आहे abhyas katta ॲप्लिकेशनवर. राजभाषेशी संबंधित तरतुदी कोणत्या अनुसूचीमध्ये समाविष्ट आहेत? बघा, राजभाषा पहिली, दुसरी, आठवी, दहावी, नववी, 4 नंबरचा प्रश्न. आणि त्याच्यामध्ये किती राजभाषा आहेत सध्या असा प्रश्नही तुम्हाला विचारला जाईल. आठवी अनुसूची आहे आणि किती, त्यात मराठी आहे का, त्यात राजस्थानी आहे का, त्यात इंग्रजी आहे का? सगळ्यात महत्वाचं <clears throat> प्रश्न इथे तयार होतात. मी जे विचारले नाही उपप्रश्न, हे प्रश्न आहे खरे. पुढच्या वेळेस तसे प्रश्न येतील. भारताच्या मुख्य निवडणूक आयुक्तांची निवड कोण करताय? बघा, भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त पंतप्रधान करतायत, संसद करते, राष्ट्रपती करतायत, भारताचे मुख्य न्यायाधीश करतायत. कोण करताय? मुख्य निवडणूक आयुक्तांची निवड करतायत भारताचे राष्ट्रपती.
भारतामध्ये मंत्रिमंडळ राज्याच्या टिंबटिंबला जबाबदार असते. बघा, कशाला जबाबदार आहे मंत्रिमंडळ? न्यायव्यवस्था, विधानसभा, फक्त विधान परिषद, फक्त राज्यपाल. 6 नंबरचा प्रश्न आहे, मंत्रिमंडळ राज्याच्या विधानसभेला जबाबदार असते. कशाला? विधानसभेला जबाबदार असते, हे लक्षात ठेवा. GMC नांदेडचा हा पेपर आपण बघितला. आगामी काळातल्या विविध परीक्षांसाठी हा उपयुक्त ठरणार आहे. Abhyas Katta app आहे. लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबूया, धन्यवाद.